आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आणि हे बाहेर नाही यायचं आणि आपल्याच माणसाला सांगायचं की यांची दादागिरी, म्हणजे एकीकडे घराघरामध्ये भांडण लावण्याचं काम हे आताचे विरोधक करतात. आम्ही ह्या मोहोळ तालुक्याला एक परिवार म्हणून बघतोय, परिवाराचा सदस्य म्हणून बघतोय, परंतु हे जे काही उपरे लोक आहेत ते इथे येऊन आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी विष पेरण्याचं काम करतात. मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की आपण सुद्धा त्याचा प्रामुख्याने विचार केला पाहिजे. खऱ्या अर्थानं जो विकास करणारा माणूस आहे, जो विकास खेचून आणणारा माणूस आहे, त्याच्या पाठीमागे आपण उभारलं पाहिजे. कारण भविष्य काळामध्ये आपल्या खंडाळे गावचा ज्या यशवंत तात्यांच्या माध्यमातून 6 कोटीपेक्षा जास्त त्या ठिकाणी निधी आले, पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला या भागाचा विकास करण्यासाठी पुन्हा एकदा यशवंत तात्यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी आपण उभारलं पाहिजे. आणि पाठीमागे उभारत असताना जो आपल्या भागामध्ये विकास करू शकतो, ते त्यांनी करून दाखवलं मागच्या 5 वर्षामध्ये, त्याचा सुद्धा आपण गांभीर्याने विचार केला. आज मगाशी आमच्या राजाभाऊंनी सांगितलं की कायम आम्ही तुमच्या सुखा दुःखामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतो. एखादी अडचण असेल, संस्था असतील, त्या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून आम्ही आपलं प्रपंच चालवण्यासाठी आम्ही कुठेतरी फुल नाही फुलाच्या मग हातभार लावण्याचा प्रयत्न करतो. आज वेगवेगळ्या संस्था आहेत, संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण एकमेकाशी जोडलेलो आहोत. आज ह्या विरोधकांकडे कोणतीही संस्था नाही, कोणत्याही पद्धतीचं काय नाही, तरी सुद्धा त्यांची मजुरी अशा पद्धतीने वाढली गेली. आपण त्या ठिकाणी आज एक संकल्प केला पाहिजे की ज्या पद्धतीनं त्यांचं जे चाललेलं आहे हे जागीच या इंचवाची नांगी ठेचणं गरजेचं आहे. एकीकडे आपल्याला माहित असेल, मागच्या ज्या तिकीट जाहीर होत होते त्यावेळेस आमच्या ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटानं आमच्या भगिनी आदरणीय कदमताईला त्या ठिकाणी तिकीट दिले आणि तिकीट दिल्यानंतर आम्हाला कुठेतरी वाटलं बाबा महिलेला तिकीट दिलंय, आम्ही त्याचं स्वागत केलं. आमच्या आपल्या आमदार यशवंत तात्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. या तालुक्याचे नेते आदरणीय मालक त्यांनी चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. परंतु हे जे आज ते काय उमेदवाराला आणि उमेदवाराच्या सोबत जे फिरणारे विरोधकाचे जे काही बांडगुळे आहेत, यांनी त्या समोरच्या व्यक्तीकडून जो उमेदवार आहे त्याच्याकडून एक इशारा पावती केली मागच्या 6 महिन्याखाली. मग काय तुमचे काय तिकडचे लोक असतील, काही इकडचे लोक असतील, यांनी त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा जनतेचा विचार न करता त्यांनी स्वतःहून उमेदवारी ठरवली आणि उमेदवार ठरवत असताना त्या ठिकाणी बारामतीला गेले आणि एका रात्रीत आमच्या ताईचं त्या ठिकाणी तिकीट कापलं. एखादी तरुण त्या ठिकाणी नेतृत्व करण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु यांनी एकीकडे सांगायचं की आम्ही महिलांच्या बाबतीमध्ये सक्षमीकरण करतोय आणि दुसऱ्या बाजूला महिलेचं तिकीट कापून तिला त्या ठिकाणी खाली दाखवण्याचं काम त्या आताचे समोरचे पार्टी करतात. मी खऱ्या अर्थानं रमेश कदम साहेबांचं अभिनंदन करेन की अतिशय योग्य निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला. बघा तुम्ही मागच्या काळामध्ये जो विकास करतोय, जो विकास करणार माणूस आहे, त्याच्या पाठीमाग या तालुक्याचे माजी आमदार रमेश कदम साहेबांनी उभा राहण्याचा प्रयत्न केला. आणि आज सुद्धा म्हणजे मागच्या 8-10 दिवसाखाली रमेश कदम साहेबांनी जाहीरपणे सांगितलं की आमचा पाठिंबा हा यशवंत मानेला आहे, म्हणजेच विकासाला. हे वस्तुस्थिती आहे, हे वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. जो विकास करतोय त्याच्या पाठीमागे आपण उभारलं पाहिजे. जो विकास करणारे मंडळी आहेत त्याच्या पाठीमागे आपण उभारलं पाहिजे. आज हे विरोधक आहेत, त्यांच्याकडे कोणी यायला तयार नाही, कोणीही यायला तयार नाही. मला समजलं की खंडाळी गावामध्ये सुद्धा दोनदा येण्याचा प्रयत्न केला, परंतु इथं त्यांना माणसं सुद्धा एक माणूस सुद्धा जमलं नाही. अशी परिस्थिती यांची झाली. ह्यांचेच लोक येतात, हलगे हेच वाजवते, तुतारे हेच वाजवते आणि निघून जातात. नकल झालं परिस्थिती. तुम्हाला काय सांगायचं, बरं झालं तुम्ही विषय काढला. अहो त्या मोहोळ शहरामध्ये कुठं रोजाने बाहेर मिळणार, सगळ्या गाड्या चालले. मला तर अशी बातमी कळली, जे डबा घेऊन आलाय त्याला 700, जी बिगर डब्याचा आलाय त्याला 500, आणि मग जेवण खाऊ घालायचं.
हा हा वस्तुस्थिती आहे. 5 रुपये मिळेल, घ्या, चांगला आहे, रोजगार मिळतोय. ते मोहोळ शहरामध्ये सुद्धा बाई मिळणार नाही कामाला रोजगार. ही खरी परिस्थिती आहे. म्हणून करता त्यांच्याकडे कोणी नाही, त्यांचे लोक येतात, समोर बसायचं, बोलायचं, उचलायचं, पुढे जायचं, तिथं हातरायचं. त्यांचा तमाशा हेच लावतात आणि हेच बघतात. तंबू पण मारणारे हेच आहे, काढणारे पण हेच आहे. आपल्या जत्रेत असतो बघा, तिकीट गोळा, तिकीट असं विकत फिरायचं, परंतु यांचं फुकट सुद्धा तिकीट कोण घ्यायला तयार नाही. कारण असे लोक आहेत की ह्या तालुक्याला एक वेगळे संस्कार असलेला हा तालुका आहे. हा तालुका लोकनेते बाबूराणा पाटलांच्या विचाराचा तालुका आहे. हा तालुका शहाजीराव पाटलांच्या विचाराचा तालुका आहे. हा तालुका संभाजी महाराज घराण्याचा तालुका आहे. म्हणून करता जे विचार आहेत, जे आमचे विचार आहेत, तेच आपले सर्वांचे विचार आहेत. आज एकीकडे सांगितलं जातं, खोटं पेरलं जातं, परंतु जे खोटं पेरतात त्याला मी एवढं सांगू इच्छितो की काही जरी झालं, तुम्ही काही जरी सांगण्याचा प्रयत्न केला, किती जरी खोटं बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु ह्या मोहोळ तालुक्यातील ह्या खंडाळी भागातली किंवा खंडाळी गावातील जनता येणाऱ्या 20 तारखेला मताच्या स्वरूपात तुम्हाला दाखवून देईल वस्तुस्थिती काय आहे. आज जर आपल्या खंडाळी गावामधला जर तपशील बघितला, राष्ट्रीय महामार्ग 65 ते खंडाळी पाकळी पेरू टाकळी सिकंदर कोथळे रस्ता 1,12.5 लाख रुपये. आष्टी खंडाळी तेवढी आपले प्रतिमा 33 किलोमीटर 2 ते 9 व 9 ते 17 ऑब्लिक 450 दुरुस्ती करणे 1,80,00,000.25 हजार. रामापास म्हणजे राष्ट्रीय महामार्ग 65 ते खंडाळी पाकळी पेरू टाकळी सिकंदर रस्ता, पुढचा रस्ता त्याच्यासाठी 26 लाख रुपये. उपकेंद्र दुरुस्ती करण्यासाठी 3 लाख रुपये. पाटील वस्ती ते खंडाळी ते देवडी पाटील रस्ता मजबूतीकरण करणे 20 लाख रुपये. खंडाळी ते शेटफळ रस्ता ग्रामा 87 किलोमीटर 1 ते 3 मध्ये सुधारणा करणे 15 लाख रुपये. ज्योतिबा मंदिरासमोर सभागृह बांधणे 10 लाख रुपये. स्मशानभूमीसाठी सुरक्षित भिंत बांधणे 5 लाख रुपये. आंबेडकर नगर येथील रस्ता खडीकरण करणे 5 लाख रुपये. आंबेडकर नगर येथे समाज मंदिर पेवला बसवणे 5 लाख रुपये. अण्णाभाऊ साठे नगर येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे 5 लाख रुपये. अण्णाभाऊ साठे येथे पेवला बसवणे 5 लाख रुपये. आंबेडकर नगर येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करणे 5 लाख रुपये. रोहिदास नगर येथे पाणी पुरवठा करणे 5 लाख रुपये.
इंगोले वस्ती येथे नवीन एक वर्ग खोली बांधणे 8.62 लाख रुपये. इंगोले वस्ती नवीन एक वर्ग खोली बांधणे 11.10 लाख रुपये. इंगोले वस्ती अंगणवाडी येथे दुरुस्ती करणे 1 लाख रुपये. पांढरे वस्ती येथे नवीन अंगणवाडी इमारत बांधणे 11.25 लाख रुपये. जाधव ग्रुप विद्युत डीपी बसवणे 4.85 लाख रुपये. पंढरी वस्ती ते गवळी वस्ती येथे हे टेंडर प्रोसेस मध्ये आपण मंजूर रस्ता आहे. अच्छा, पंढरी वस्ती ते थोरात वस्ती 24 लाख रुपये आणि पाणी पुरवठ्यासाठी त्या ठिकाणी 1 कोटी 37.5 लाख रुपये देण्याचं काम आदरणीय यशवंत तात्या माने. म्हणजे आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे. आपल्या भागाचा विकास करत असताना जे काही मूलभूत सुविधा आहे त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय त्या ठिकाणी यशवंत तात्या. आज हे मंडळी फिरतायत, मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो की ह्या भागातली जनता अतिशय सुज्ञ आहे, हुशार आहे. मला सांगा, आज जे विरोधक जे भोर मतदारसंघामध्ये फिरतात त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या वेळेस त्यांनी काय भूमिका घेतली याचा सुद्धा प्रामुख्याने आपण विचार केला. हे कुठं होते? भोरमध्ये ज्या जरांगे पाटील साहेब आले होते त्यावेळेस हे जे भाषण करत फिरणारे लोक आहेत ते कुठं होते? सोलापूरमध्ये जेव्हा जरांगे पाटील साहेब आले त्यावेळेस कुठं होते? मला अभिमान आहे त्या गोष्टीचा की ज्या वेळेस पहिल्यांदा जरांगे पाटील साहेब सोलापूरला आले त्यावेळेस त्यांची सारथी करण्याचा मला त्या ठिकाणी काम मिळालं आणि त्याच्यावर मला भाग्यवान केलं. ही वस्तुस्थिती आहे, आपण सर्वजण त्या ठिकाणी साक्षीदार आहात आणि म्हणून करता आपण येणाऱ्या काळामध्ये त्याचा गांभीर्याने विचार करा आणि विचार करत असताना जो आपल्या हक्काला धावून येतोय त्याच्या पाठीमागे आपण उभा, जो एका हक्क्यावर अंतरावर असतो त्याच्या पाठीमागे आपण उभा. मगाशी राजाभाऊ म्हणाले की समोरचा उमेदवार असा आहे की त्याला उठायला 10 मिनिट लागते तर बसायला 10 मिनिट लागते. त्याचं आपलं काम कधी ऐकून येणार? आणि खरं मी आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये ग्रामपंचायत 94 आहे आणि महसुली गावं 104 आहे. तरी काय काय ग्रुप ग्रामपंचायत वगैरे असेल. मी एका ठिकाणी गेलो होतो आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये विरोड बुद्रुकला. आता जे उमेदवार आहेत का ते कुठल्या गावात जायचं असेल तर मोबाईलमध्ये मॅप लावतात, त्यांना आपल्या तालुक्यातली गावं सुद्धा माहित नाही. मॅप लावून जातात मॅप मोबाईलला.
हे आता जे लोक आहेत हे प्रत्येक 5 वर्षाला जसं आपल्या पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवत असतात तसे 5 वर्षाला उगवणारे लोक. परत 5 वर्ष तुम्हाला तुमचं काही घेणं देणं नाही, तुमच्या कुठल्या अडचणीत असेल, सुखादुखात असेल, कोण येणार नाही. परंतु इलेक्शन आलं मात्र मग तमाशा सुरू. म्हणून करता आपण सर्वजण आज व्यासपीठावर सर्व मान्यवर आहे, आमचा शशी आहे, आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की एकजुटीनं एक दिलानं सगळ्यांनी एकत्र येऊन आपण येणाऱ्या 20 तारखेला जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, यशवंत तात्या मानेंचं, राजन पाटलाचं जे चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळासमोरचं बटन दाबून आपण आपली पुन्हा एकदा त्या ठिकाणी सेवा करण्याची संधी द्यावी. निकाल 23 तारखेलाच आहे आणि आपल्याही माहितीसाठी सांगतो, आपला निकाल हा फायनल झालेला आहे. आपण निवडून आलोय, फक्त आपल्याला लीड मोजायचा, लीड साठी काम करतो. आज जे प्रचार चालू आहे, जे विकास झाला या मोहोळ मतदारसंघामध्ये, एवढा विकास झालाय की सोलापूर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या आमदाराने एवढा कधी निधी आणलेलाच नाही ह्या 5 वर्षात. आणि म्हणून करता आपण येणाऱ्या 20 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून पुन्हा एकदा जे उर्वरित राहिलेला विकास आहे, उर्वरित जो विकास राहिलाय त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून करता आपण 20 तारखेला घड्याळासमोरचं लक्षात ठेवायचं. घड्याळाशिवाय दुसरं कुठलं चिन्ह दिसणार नाही. आपल्या बहिणीला सांगा, भावाला सांगा, वडिलाला सांगा, आईला सांगा, वहिनीला सांगा, बायकोला सांगा, सगळ्यांना निरोप द्या की आपल्याला आपल्या खंडाळीमध्ये आणि जे काय खंडाळी सोडून तुमचे बाहेर पाहुणे असतील त्यांना एक एक फोन लावला तरी हरकत नाही. फक्त एवढंच सांगायचं आहे की आपल्याला आपला माणूस निवडून आणायचा, आम्हाला बाहेरचं घेणं देणं नाही, आम्हाला फक्त आपलाच माणूस निवडून आणायचा आहे. म्हणून करता त्या ठिकाणी घड्याळासमोर बटन दाबा. एवढंच बोलतो आणि तुम्ही सर्वजण मोठ्या ताकदीने उभं राहून घड्याळाच्या समोरचं बटन दाबून ह्या गावातून जास्तीत जास्त लीड द्याल अशी मी आशा व्यक्त करतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.